नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तयारीत गुंतलेले भाजपला जळगावमध्ये झटका बसण्याची शक्यता आहे. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे भाजपने तिकीट कापले आहे. तेव्हापासून ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत्या. आता ते आपल्या सहकाऱ्यांसह खासदार संजय राऊत यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची भेट होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान भाजपने जळगाव लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापले. त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे ते नाराज असून भाजप सोडण्याच्या तयारीत आहेत. तशा हालचाली सध्या त्यांच्याकडून सुरू आहेत. दरम्यान उन्मेष पाटील यांचे तिकीट कापण्याआधीपासूनच ही चर्चा सुरू होती की भाजपने डावलल्यास ते पक्षांतर करू शकतात. भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्यानंतर ते नाराज झाले. ते आता शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान 2 एप्रिल रोजी उन्मेष पाटील हे आपल्या काही सहकाऱ्यांसह मुंबईत आले. ते राऊत यांच्या भांडूप येथील निवासस्थानी गेले. मात्र तिथे आमदार सुनील राऊत यांच्यासोबत त्यांची भेट झाली. आता ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची मुंबईत भेट घेणार आहेत. दरम्यान संजय राऊत यांची भेट घेण्यापूर्वी उन्मेष पाटील म्हणाले की, मी आणि माझे सहकारी आलेलो आहे. आम्ही संजय राऊत यांची भेट घेत आहोत. पाटील त्यांच्यासोबत आलेल्या एका पदाधिकाऱ्याने सांगितले की आम्ही भेटायला आलो आहोत. साहेबांसोबत चर्चा करायची आहे. चर्चेनंतर ठरेल. उमेदवारीबद्दल उद्धव ठाकरे ठरवतील. उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या जळगाव लोकसभा मतदारसंघावर भाजप शिवसेना युतीचे वर्चस्व राहिले आहे. आता महायुतीमध्ये भाजपकडे हा मतदारसंघ आहे, तर महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाला आहे. भाजपने तिकीट कापल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांना पक्षात आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान गेल्या लोकसभा निवडणुकीत उन्मेष पाटील हा नवा चेहरा भाजपने दिला होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव पाटील हे निवडणूक लढवत होते. पण उन्मेष पाटील यांनी 4 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने विजय मिळवला होता. दरम्यान जळगाव लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. जळगाव शहर सुरेश भोळे, जळगाव ग्रामीण गुलाबराव पाटील, चाळीसगाव मंगेश चव्हाण, अमळनेर अनिल पाटील, एरंडोल चिमणराव पाटील, पाचोरा किशोर पाटील. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.